नमस्कार, जागृत महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अंधेरी पश्चिम सात बंगला या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकतात की मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर महानगरपालिकेतर्फे रस्त्याचे खोदकाम चालू आहे. तसेच ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावर खोदकाम सुरू ठेवलेलं आहे. काही ठिकाणी अजूनही रस्त्याची कामं पूर्ण झालेली नाहीत, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर ये जा करणाऱ्या नागरिकांना रस्त्यावर त्रास सहन करावा लागतो. एकीकडे पाहायला गेलं तर विरोधकांनी देखील याच्यावर महानगरपालिकेला प्रश्न विचारला, मात्र महानगरपालिकेमार्फत कोणताही ते उत्तर त्यांना देण्यात आलं नाही आहे. तसेच एकीकडे महानगरपालिकेमार्फत जी योजना आवाहन केलं जातं की कोणत्याही इमारतीमध्ये जर पाणी साचलं असेल, त्या ठिकाणी डास या मलेरियाचे डेंग्यू आले तर त्वरित त्याच्यावर दंडात्मक कारवाई केली जाते. मात्र आपण पाहू शकतात की ह्या ठिकाणी गेले काही 2-3 महिन्यापासून काम चालू आहे, महानगरपालिका काम करत आहे, मात्र ते काम पूर्ण करण्यात आलेले नाही वेळेवर. त्याच्यामुळे ह्या ठिकाणी पाणी साचले, त्या पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर डास आपल्याला पाहायला मिळतात आहे आणि जेणेकरून ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जे वस्ती आहे, नागरिक आहे ह्या तिथे राहतात, ह्या नागरिकांना जर मलेरिया डेंग्यू झाला तर ह्याला जबाबदार कोण असा प्रश्न आता निर्माण होतो. कॅमेरामॅन यश सोबत मी गणेश पाडे, जागृत महाराष्ट्र, मुंबई.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.